काय झालं रडायला?
काय नाही ग.
ओरडती कशाला?
मी लय चुकीची आहे.
हे काय?
मी चुकीची आहे, लय डेंजर वाली.
हे काय केलं आत्ता तू? हे काय केलं आत्ता? हे आत्ता काय केलं तू?
काय केलं म्हणजे?
मारलं का स्वतःला?
मी चुकीची आहे म्हणून.
काय चुकीची आहे तू? काय चुकीची आहे?
जाऊन दे.
काय जाऊन दे. इकडे इकडे इकडे, ए शांभवी, इकडे इकडे इकडे, रडू नको, इकडे. तुला काय बोलले?
आता नाही ग, तुम्हाला खूप चान्स दिलेत.
मग आता काय करते तू?
काय नाही ग.
मग आता काय करते? इकडे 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 बस, इथं बस, मांडी घालून व्यवस्थित बस. काय झालं नीट सांग, शांत हो पहिले, शांत हो सांग. थांब थोडी.
लय चोरती मी, लय चोरटी आहे.
काय चोरत होती आत्ता?
चोरून करती सगळं, तुला न सांगते. चोरटी आहे मी, तुलाच माहिती.
काय करत होती आत्ता मग?
तुला माहिती आहे.
मोबाईल घे बघत होती? मग मी का तुला नाही म्हणले असते?
नाही ग.
मग का अशी करत होती? थांब थोडं, रिलॅक्स हो, रिलॅक्स हो, जाऊन दे.
तुम्हाला लय चान्स दिले तरी लोकांचे लय चान्स दिलेत, आता नको चान्स देऊ.
थांब, रिलॅक्स राहा. बापू, मग जाऊन दे. ऐक मी काय सांगते, ऐक ऐक
तू लय चान्स दिलेत, आता नको देऊ प्लीज.
ऐक ऐका. हे काय तुझा प्रकार आहे? तू किती वर्षाची आहे? तू काय वागतीये, काय बोलतीये? मोठ्या माणसांसारखं काय बोलतीये? आता तुला रिअलाईज झालंय ना की तू रॉंग वागली, झालं का नाही? मग परत हे करायचं नाही, संपला विषय. मला प्रॉमिस कर, मम्मा मी असं परत कधी खोटं बोलणार नाही.
सॉरी, रिपीट, सॉरी.
हां, मी परत चोर, हां ठीक आहे, परत असं चोरून लपवून काही करायचं नाही. तू आत्ता जर मला बोलली असती, मामा स्विच ऑन कर गं जरा, मी तुला किती वेळची विचारते ना, बबू तिकडं काय करतोय, बबू तिकडं काय करतोय, बबू तिकडं काय, विचारलं का नाही? आम प्रेमात विचारत होते ना का ओरडून विचारलं?
ना.
मग तू मग मला बोलली असती तर मी काय तुला नाही म्हणले असते? फक्त मला असं घे बाबू थोडं, 5 मिनटं बघ, 10 मिनटं बघ. असं आईबापाला मोठ्यांना चोरून लपून गोष्टी करणं राईट आहे का? हां, तूच सांग.
पण आता नको.
मग आता काय करू मी? तू सांग, तू सांग.
मला एक शिक्षा दे लय मोठी. मला पण वाटतं की मला शिक्षा भेटूनच राहायला पाहिजे.
काय
मी रॉंग आहे म्हणून शिक्षा पाहिजे.
लॉंग आहे? लॉंग रॉंग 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 आहे.
रॉंग आहे. दे मला शिक्षा लय मोठी दे.
आणि हे जे तू आत्ता मारलं पिलू, हे एक सगळ्यात मोठं बॅड गोष्ट आहे लाईफमधली, सगळ्यात मोठी बॅड गोष्ट आहे स्वतःला मारणं, स्वतःला हर्ट करणं. हां, तू केवढी मोठी का बाबू?
ही सगळ्यात रॉंग गोष्ट आहे. ओके, हे पाप असतं, हे कधी परत रिपीट करू नको. ओके, तू मला सॉरी म्हणू शकती की मम्मा सॉरी मी रॉंग, आपण जी चुकी केली ना एक्सेप्ट करायची की मम्मा सॉरी हा मी असं असं केलं, पण ठीक आहे तू माझ्यावर रुसू नको, रागू नको, मी परत असं करणार नाही. बरोबर का नाही? हां सांग. तू जर मला असं म्हणली तर मग मी काय म्हणणार, ठीक आहे बाबू it's okay, परत असं करू नको. हां, तू छोटी आहे, जे जे छोट्या छोट्या चुका करशील त्याच्यातून शिकशील ना. पहिले तू काय करायची, जेवण फेकून द्यायची, बरोबर?
आता ते बंद झालं.
आता ते बंद झालं, कारण तुला हळूहळू रिअलाईज झालं ना की जेवण फेकणं रॉंग आहे, अन्नाचा अपमान करणं रॉंग आहे, बरोबर? कारण त्याचा अपमान होतो, गरिबांना अन्न पण खायला भेटत नाही, आहे की नाही? मग तशी आता तुला जर एकदा कळलं की हे चोरून, आईबापाला चोरून अशा गोष्टी करणं, गोष्टी लपवणं मम्मी पप्पांपासून, मी तर तुझी कोण आहे, फ्रेंड आहे, बरोबर? मी का तुझी दुश्मन आहे? आपण दोघींची कसली बेस्ट फ्रेंडशिप आहे, हां आहे का नाही पिलू? मग तू मला सगळं शेअर करते, मी तुला सगळं शेअर नाही करत पिलू?
करते.
मी तुला सगळं सांगते ना रोज काय होतं काय नाही. मग तू पण मला सांगते की रोज सगळं.
पण तुम्हाला खूप मोके दिलेत आई, प्लीज मानून घे. तू मला खूप मोके दिलेत ह्यावेळेस मोका नको देऊ,
मग काय करू आता?
मोका नको देऊ, शिक्षा टाका.
पण तुला कळलंय ना आता तुझी चुकी, मग आता कशाला शिक्षा देऊ? शिक्षा देऊन काय होणार आहे? तू सुधरशील का?
नाही सुधारले.
हा पिलू, तू एवढी गुडगल आहे, माझी सोन्यासारखी पाखरू आहे, एवढी गुडगल आहे, हां, एवढं छान स्टडी करतं, एवढं सगळं लक्ष देऊन ऐकतं, बॅड मॅनर्स तसे तुला कुठलेच नाही आहे, पण हे छोटं छोटं मामाशी खोटं बोलणं हे तर रॉंग आहे ना.
ते जाऊन दे. आज माझं बी पार्ट, माझं आज पार्ट बी चालू झालं.
होय, मग तू उद्यापासून
2-3च पेज राहिले आहेत आता फक्त पार्ट एचं.
तू तू घेऊन गेलती का बीवाली पार्टची?
हां, टीचर म्हणले पार्ट बी काढा.
ठीक आहे, आत्ता जे झालं ते डोक्यातून काढ. असं तू तोंडात मारून घेतलं हे किती रॉंग होतं. ते तू कशामुळे शिकली आहे? एकदा तू माझं बघितलं होतं आहे की नाही, तेव्हापासून तशी करते ना?
कारण की मी बॅड आहे.
नाही बाबा, असं बॅड नाही, असं बोलू नको. तू माझं पिल्लू आहे ना, तू माझे पाखडू आहे ना, तू माझे चिमणा आहे ना, हां, तू माझे सोनपापलं आहे ना, हां, अशी माडून घ्यायची नाही स्वतःला. हां, परत असं करू नको. मी का तुला नाही म्हणतो मोबाईल द्यायला?
हो म्हणते.
कुठली गोष्ट नाही माहिती तुझं म्हणली खेळायचं, मग मी तुला म्हणते का नाही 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 खेळायचंच नाही? कधी बोलली बाबू?
कधी
तू म्हणली नाही मा कार्टून बघायचे, मी कधी नाही बोलले?
नाही बोललीस,
तू म्हणली खाऊ खायचे, मी कधी नाही बोलतो?
कधीच नाही बोलली.
मग तू पण माझं ऐकते. तुला मी म्हणलं स्टडी करायला बस, तू लगेच बसते.
जेवण कर म्हणलं का करते.
आता लय चुका झाल्या, आता मी तुला पहिला नंबर काढूनच दाखवणार.
खरं?
लय वेळा अशी बोलली आहे की काढूनच दाखवणार आणि खरं काढून पण दाखव.
काढशील म्हणू, तो हुशार आहे. तुला सगळे पेपर कसे गेले?
चांगले.
हां, माझे बाबडा खरंच चांगले गेले. मा बाबडे माझे तसं लय हुशार आहे माझं बाळ. हा माझं पिल्लू आहे, माझं राजा बेटा आहे. आहे ना गं पिल्लू? तू असं का मारलं गं सोना? मला नाही आवडलं गं, मला बॅड फील झालं. तुला चालेल मग मला बॅड फील झालं तर ननू? आपली फ्रेंडशिप आहे का नाही दोघींची? रुसू नको, रिलॅक्स राहा. हां, माइंड रिलॅक्स ठेव. हां बाबा, किती दिवस झालं लाद लाद छान करत. आता तुझे कुठं गेलं काउंटल मम्मा? ते पण नाही करत. चांगल्या चांगल्या गोष्टी करणं पिलू.
पण काउंटर कुठे आहे तेच माहित नाही.
मग ते लय पसारा झाला आहे ना तिथे बेडरूममध्ये, म्हणून ती पिशवी सापडा नाही. उद्या मी सगळं आवरते मग तुझं. माझं 30,000 प्लस होऊन गेलं पिल्लू. तुझ्या डोक्यातून गेलं का ते निघून?
नाही गेलं अजून.
आपण एवढं छान गोष्ट करतोय, पॉझिटिव्ह गोष्ट करतो.
नाही गेलं ना अजून.
तू एवढी छोटी आहे तर तुला ऑलरेडी चांगले मॅनर्स आहेत सगळे. हां मम्मा, अजून चांगले मॅनर्स लावून घे, म्हणजे लाईफमध्ये सगळ्यांना वाटलं पाहिजे तू एक इन्स्पिरेशन पाहिजे लोकांसाठी. तू ते पोरीचा व्हिडिओ बघितला ना, तिला बघून कसलं प्राऊड झालं सगळ्यांना. तुला बघून लोकांना प्राऊड झालं पाहिजे. का असं वाटलं पाहिजे हे थिल्लरच आहे, हे फालतूच आहे, हे वांगारच आहे, हे कसली छपरी आहे, कसली खोटारडी आहे, कसली चोट्टी, असं असं बोललं पाहिजे. मला किती बॅड फील होईल माझ्या पिल्लूला असं कोण बोललं तर. ठीक आहे मग, ठीक आहे. गुड गर्ल माझे पिल्लू माझे.